नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती 2024 अंतर्गत जिल्हा परिषद हिंगोली या जिल्हा परिषद अंतर्गत कंत्राटी ग्रामसेवक या पदासाठीची कागदपत्रे पडताळणीनंतरची अंतिम निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओमध्ये किती उमेदवारांचं सिलेक्शन करण्यात आलेलं आहे. तसेच ही यादी जी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे या यादी संदर्भात तुम्हाला काही हरकती नोंदवायच्या असतील किंवा आक्षेप घ्यायचा असेल तर त्या संदर्भात काय कालावधी देण्यात आलेला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी कंत्राटी ग्रामसेवक या पदासाठीची अंतरिम निवड यादी आफ्टर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये उमेदवारांचं आसन क्रमांक, गुणवत्ता यादी क्रमांक तसेच उमेदवाराचे नाव आणि उमेदवाराला मिळालेले गुण किती आहेत ते तुम्हाला पाहता येणार आहे. तसेच तुमच्या नावाच्या समोर शेरा अर्थात रिमार्क काय देण्यात आलेला आहे ते देखील या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. ओके, सो पहा, निवड क्रमांक 1 तसेच दुसऱ्या कॅन्डिडेट्सच्या नावाच्या समोर पहा आर्थिक दुर्बल घटक या प्रवर्गामधून निवड करण्यात आलेली आहे असे या ठिकाणी शेरा अर्थात रिमार्क या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो पहा, तुमच्या नावाच्या समोर काय रिमार्क देण्यात आलेले आहे हे तुम्हाला चेक करायचं आहे. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही ही PDF download करून घ्या आणि तुमच्या नावाचा समावेश या लिस्टमध्ये आहे तर तुमच्या नावाच्या समोर रिमार्क अर्थात शेरा काय देण्यात आलेला आहे, तुम्ही कागदपत्रे पडताळणी अनुपस्थित राहिलेला आहात का किंवा तुमच्या कुठल्या प्रवर्गातून तुमचं सिलेक्शन झालेलं आहे ते तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. आणि जर इतरही तुमच्या नावाच्या समोर तुम्ही प्रतीक्षा यादीमध्ये आहे का निवड यादीमध्ये आहे ते देखील तुम्हाला या ठिकाणी चेक करता येणार आहे. तर पहा, अमोल संभाजी पवार हा उमेदवार आहे, याच्या नावाच्या समोर काय देण्यात आलेले पहा, माननीय जिल्हाधिकारी हिंगोली यांचे आदेश दिनांक 5/8/2024 अन्वये तलाठी पदावर निवड झाल्याने लेखी कळविले आहे, त्यानुसार कागदपत्रे तपासणीसाठी अनुपस्थित राहिलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो पहा, जे विद्यार्थी एकापेक्षा जास्त पदांकडे या ठिकाणी सिलेक्ट झालेले आहेत त्यांना ज्यांनी लेखी पत्र दिलेले आहे या संदर्भात किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला येता येणार नाही किंवा हे पद या ठिकाणी व्हॅकंट राहणार आहेत. ठीक आहे, तर त्या अशा संदर्भात काय होते विद्यार्थी मित्रांनो, या जागा वॅकंट राहिले की वेटिंगवरती जे काही उमेदवार आहेत अशा उमेदवारांना जे काही सामाजिक समांतर आरक्षण आहे त्या आरक्षणानुसार त्या त्या प्रवर्गातून हे पद जे आहे ते भरले जातात. ठीक आहे, तर पहा नेक्स्ट जे आहे तर इतर मागासवर्गीय वर्गातून प्रवर्गातून ह्याची निवड झालेली आहे प्रितेश दीपक एंडे या उमेदवाराचं. तर हे पहा प्रतीक्षा 1, प्रतीक्षा 2. ओके, सो हे काय आहे, वेटिंग कॅन्डिडेट आहेत, वेटिंगवरती पहिल्या क्रमांकाचं या उमेदवाराचं नाव आहे आणि ह्या उमेदवाराचं दुसऱ्या क्रमांकावरती. ठीक आहे. सो अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जे काही सामाजिक समांतर आरक्षण आहे त्यानुसार ही यादी जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यानुसार पहा, अत्यंत महत्त्वाची अपडेट म्हणजे दिनांक 12/9/2024 रोजी गुणतालिकेनुसार उमेदवारांचे मूळ कागदपत्रांच्या पडताळणीअंती समितीपुढे सादर करण्यात आलेल्या यादीनुसार उमेदवारांची अंतरिम निवड यादी तसेच प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यानुसार प्रतीक्षा यादी तसेच निवड यादीवरती तुम्हाला काही हरकत किंवा आक्षेप नोंदवायचं असल्यास त्याबाबत लेखी स्वरूपात आवश्यक पुरावे कागदपत्रासह सदस्य सचिव तथा उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद हिंगोली या कार्यालयामध्ये किंवा या कार्यालयाचे जे काही अधिकृत मेल ID आहे hingolivp@gmail.com या मेल IDवरती दिनांक 7 ऑक्टोबर 7/10/2024पर्यंत तुम्हाला तुमच्या हरकती किंवा आक्षेप जे आहे ते नोंदवायचे आहेत. विहित मुदतीनंतर सादर केलेले आक्षेप किंवा हरकतीनंतर तुमच्या त्या आक्षेपचं या ठिकाणी विचार केला जाणार नाही. त्यामुळे तुम्हाला या वेळेमध्येच तुम्हाला काही आक्षेप जर घ्यायचा असेल तर या निवड यादी तसेच प्रतीक्षा यादीवरती तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी तुमचा आक्षेप या ठिकाणी नोंदवू शकता. 7 ऑक्टोबर 7/10/2024पर्यंत वेळ तुम्हाला देण्यात आलेला आहे. संदर्भ अनुसार अतिशय महत्त्वाची टीप देखील या ठिकाणी देण्यात आलेली आहे. सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय 4 मे 2022 मधील जो काही मुद्दा क्रमांक 11ब आहे त्यानुसार निवड करण्यात आलेले उमेदवार विहित मुदतीत रुजू न झाल्यास किंवा संबंधित पदाच्या सेवा प्रवेश नियमातील तरतुदीनुसार किंवा जात प्रमाणपत्र, अन्य आवश्यक प्रमाणपत्रांची अनुपलब्धता, अवैधता किंवा अन्य कोणत्याही कारणास्तव नियुक्तीसाठी पात्र ठरत नसल्याचे आढळून जर आले तर विद्यार्थी मित्रांनो, त्या ठिकाणी तुमची जी काही नियुक्तीसंदर्भातची यादी आहे ती यादी उमेदवार रुजू झाल्यानंतर कोणत्याही कारणास्तव पद रिक्त झाल्यास अशी पदे ही अंतिम प्रतीक्षा यादीतील उमेदवारांकडून काय होतात तर भरण्यात येतात. ठीक आहे, आफ्टर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. तसेच सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय 4 मे 2022 मधील मुद्दा क्रमांक 11 अनुसार निवड समितीने तयार केलेली निवड सूची ही फक्त एका वर्षासाठी विधिग्राह्य धरली जाते आणि नंतर ती जी आहे ते व्यपगत होते. ठीक आहे, जी काही यादी या ठिकाणी निवड यादी तसेच प्रतीक्षा यादी आहे विद्यार्थी मित्रांनो, ती केवळ एक वर्षासाठी या ठिकाणी ग्राह्य धरली जाते. ओके, सो अशा पद्धतीने ही अपडेट आलेली आहे कंत्राटी ग्रामसेवक या पदासाठीच्या. सो विद्यार्थी मित्रांनो, याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली जात आहे, त्यावरती क्लिक करून ही PDF तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि या संदर्भात अधिक माहिती त्या PDFमध्ये तुम्ही पाहू शकता. ओके, सो माहिती समजली असेल तर लाईक जरूर करायचं आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्स करून नक्की विचारायचं आहे. भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.